नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त खेंगट करणार आहोत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगीला ह्या सर्व मिक्स भाज्या करून भाजी बनवली जाते, त्यामुळे हिला भोगीची भाजी म्हटले जाते. आज ही भोगीची भाजी आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने केलेली आहे. माझी आजी अशा पद्धतीने बनवायची, तीच पद्धत आज मी तुमच्याशी शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ह्या सर्व मिक्स भाज्या ज्या आपण घेतलेल्या आहेत यांची नावे काय आहेत त्याची आपण तोंड ओळख करून घेऊयात. हे बघा, हा ओला वाटाणा आहे आणि हा घेवडा आहे, ह्या घेवड्याच्या बिया आहेत, हे वांगे आहेत दोन घेतलेले, एक बटाटा घेतलेला आहे आणि हे जे आहे पावटा आहे आणि ह्या पावट्याच्या बिया आहेत, तसेच हे गाजर आहे आणि हे काही बोरं आहेत आणि हा ओला हरभरा घेतलेला आहे. अजून जर तुम्हाला काही भाज्या ह्याच्यामध्ये टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा याच्यातनं काही कमी करायचं असेल तर कमीही करू शकता. तर आमच्या इकडे एवढ्या भाज्या ह्या घेतल्या जातात आणि सोबत पालेभाज्याही घेतलेल्या आहेत मी. भाज्या बघा, मी या ठिकाणी दोन भाज्या घेतलेल्या आहेत. ही जी आहे चाकवत आहे, अशा पानांची जी चाकवत असते, आणि ही जी आहे दुसरी पालकची भाजी आहे. या दोन भाज्या ज्या आहे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता यांना मी बारीक चिरून घेत आहे. हे बघा, चाकवत आणि पालक दोन्ही भाज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण वाटण बघूयात, आपण काय घालणार आहोत मसाल्याचं वाटण. हे एक चमचा मी अख्खे धने घेतलेले आहेत, ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हा ओला वाटाणा आहे, हे लसूणचे तुकडे आहेत, हा ओला हरभरा आहे आणि हे अद्रकचे तुकडे आहेत. तर वाटाणा आणि हरभरा घातल्यामुळे ह्याचे जो मसाला जो आहे खूप छान लागतो, टेस्टी बनतो आणि एक वेगळीच चव लागते. नेहमीची आपली भाजी लागते त्याप्रमाणे भाजी न बनता एक युनिक भाजी बनते, म्हणजे भाजी जी आहे चवीला खूप छान बनते. त्यासाठी मसाल्यामध्ये हे दोन पदार्थ ॲड केलेले आहेत, तुम्हीही हे पदार्थ टाकू शकता. आता आपण ह्याचे वाटण करून घेऊयात. सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर यामध्येच मी एक टोमॅटो टाकत आहे, एक चमचा जिरे घालत आहे. आता हे सर्व मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेत आहे. पाणी न टाकताच मी वाटून घेतलेलं आहे. यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले नाही आहेत, कारण शेंगदाण्याचं कूट मी वरतून टाकणार आहे, ते छान लागतं याच्यामध्ये टाकण्यापेक्षा, त्यामुळे मी शेंगदाणे याच्यामध्ये टाकलेले नाही आहेत. चला तर आपण आता फोडणीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण तेल टाकून घेऊयात. तेजपत्त्याची पानं घालत आहे, एक चमचा मोहरी घालत आहे, काही कढीपत्त्याची पानं आहेत, चमचा बडीशेप आहे, तुम्ही वाटणामध्ये घातली तरीही चालेल. तुमचे जिरे आहेत, हे थोडेसे अख्खे धने आहेत, त्याच्यामुळे भाजीला चव फार छान लागते. शेंगदाणे घालत आहेत. या भाजीमध्ये शेंगदाणे जे आहे कच्चेच घालतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही भाजूनही घालू शकता, पण शक्यतो या भाजीमध्ये कच्चे शेंगदाणे वापरतात. आणि 1 चमचा पांढरे तीळ टाकत आहे. आता फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग घालत आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर आहे. चिमूटभर हळद घालत आहे. मध्ये चांगलं परतून घेऊयात. मसाले तेलामध्ये परतल्यामुळे भाजीला रंगही छान येतो आणि चव जी आहे अधिक वाढते. त्यामध्येच मी कोथिंबीर देखील घालत आहे. छान लागते कोथिंबीर याच्यामध्ये टाकल्यामुळे. भाजीची चव जी आहे ती प्रत्येक अशी वाढत जाते थोडी थोडी. मसाला बनवून घेतला तो टाकूया त्याच्यामध्ये. इतकी सुंदर लागते ना ही भाजी, तुम्ही एकदा करून पहा या पद्धतीने. मस्त, म्हणजे तुम्ही दरवर्षी याचप्रमाणे बनवाल, एवढी सुंदर लागते ही भाजी. तुम्ही पाहू शकता आपण वाटण पण वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि फोडणी पण देखील वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. त्याच्यामुळे या पद्धतीने एकदा करून पहा. वारंवार तुम्ही नेहमी म्हणजे दरवर्षी याचप्रमाणे खेंगाटची भाजी बनवाल. सुरुवातीला थोड्या पालेभाज्या घालूयात, ज्या आपण 2 कापून घेतल्या होत्या त्याच भाज्यांना देखील चांगलं मसाल्यांसोबत परतून घेऊयात. आता आपण या सर्व भाज्या ज्या पाहिल्या होत्या त्याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या घालायच्या आहेत आपल्याला याच्यामध्ये. हे मिक्सरचं थोडंसं मसाल्यांचं पाणी घालूयात, म्हणजे भाज्या आपल्याला हलवायला सोपं जाईल. पारंपरिकता जपत त्याला मी थोडीशी नाविन्याचीही जोड दिलेली आहे आणि थोडीशी नाविन्यता टाकून भाजी वेगळ्याच प्रकारे मी केलेली आहे. तुम्ही या प्रकारे नक्की करा, खूप चविष्ट भाजी लागते ही. आणि एकदा का तुम्ही ह्या प्रकारे भाजी केली तर दरवर्षी याचप्रमाणे नक्की बनवाल, ही गॅरंटी आहे. गरम पाणी टाकत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाफेवरही शिजवू शकता, पण जरासं मला रस्सा भाजी हवी आहे म्हणून मी थोडंसं पाणी टाकत आहे. हे शेंगदाण्याचं कूट घालत आहे, याच्यामुळे भाजी काय ना सगळी मिळून येते, कारण भाजी सगळी सेपरेट सेपरेट असल्यामुळे शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे भाजी जी आहे चांगली मिळून येते. हे ज्वारीचं पीठ आहे, 2 चमचे घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये फक्त पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे भाजी जी आहे घट्ट बनते आपली. हवं वाटलं तुम्ही याच्यामध्ये दही पण टाकू शकता किंवा बेसन पीठही टाकू शकता, पण मी या ठिकाणी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी आणि टेस्ट आहे भाजीची खूप छान लागते अजून. आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. 2 मिनिटं फक्त याला वाफ द्यायची आहे, कारण भाज्या ज्या आहेत सगळ्या शिजणाऱ्याच आहेत, फक्त आपल्याला 2 मिनिटाची वाफ द्यायची आहे. झाकण काढलेले बघा, तर पुन्हा एकदा आपण भाजी जी आहे वरती खाली करून घेऊयात. आणि बघा जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही झालेली आहे. बघा शेंगदाण्याचा कलर पण बदललेला आहे, किती मस्त दिसत आहे. मस्त अशा गरमागरम वाफा निघत आहे, बघू शकता. दाटसर अशी मस्त रसादार आपली भाजी तयार झालेली आहे.
या पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की बनवा, तुमच्या घरातल्या सर्वांनाच आवडेल. बघू शकता काय मस्त भाजी दिसत आहे बघा, रंग बघा, भाजीचं स्ट्रक्चर बघा आणि दाटसरपणाही बघा, किती सुंदर दिसत आहे भाजी. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की भाजी बनवा, खूप छान लागत आहे आणि खूप दिसतेही सुंदर. आपलं खेंगाट जे आहे तयार झालेले बघा. आपली मकर संक्रांतीची भाजी जी आहे बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसत आहे बघा. तुम्ही या पद्धतीने नक्की घरी बनवा. भाजी जेवढी दिसायला सुंदर दिसत आहे तेवढीच चवीला खमंग देखील लागत आहे. आणि तुम्हाला आजची मकर संक्रांतीनिमित्त बनवलेली खेंगाटची भाजी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.